Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मुलांचं स्कूल सुरू झालं की प्रत्येक आईला पडणारा प्रश्न की डब्यात काय द्यायचं किंवा नाश्त्यासाठी काय बनवायचं किंवा छोट्याशा भुकेसाठी आणि ते पौष्टिक पण असावं असं घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचा असा नाश्ताही बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यामध्येही बनवून हे धिरडे देऊ शकता. गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर भाज्या त्यामध्ये काही कोणत्या घालायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ जर घेतलं तर आरामात चार ते पाच तुम्हाला धिरडे सहजरित्या बनवता येतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पाव चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. यामध्ये थोडासा ओवा हातावरती क्रश करून त्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही यामध्ये गाजरही किसून घालू शकता किंवा तुम्हाला शिमला मिरची जरी त्यामध्ये कट करून घालायची असली तरी ते मिक्स करून तुम्ही धिरडे बनवू शकता. मुलं जे भाज्या खात नाहीत ते यामध्ये मिक्स करू शकता. मी इथे कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही लाल तिखट वापरणार असाल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. मी इथे लाल तिखट वापरलेलं नाही म्हणून मी हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. आता कोथिंबीर असला की पदार्थ चविष्ट बनतो, पण कोथिंबीर नव्हती मग त्याला पर्याय म्हणून मी कसुरी मेथी थोडीशी चुरून त्यामध्ये घातलेली आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीलाच तुम्ही ते पाहू शकता जास्त जर पाणी घातलं तर पाण्याचा अंदाज येणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे. पिठाच्या कुठेही गुटळ्या होणार नाहीत किंवा गाठी होणार नाहीत. अशा पद्धतीने पीठ छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण बेसनची पोळी बनवतो किंवा उत्तप्पा बनवतो त्यासाठी जसं पीठ आपण भिजवून घेतो तेवढं सैलसर भिजवून घ्यायचं आहे. एक वाटी जर तुम्ही गव्हाचे पीठ घेतले असेल तर साधारणतः पाऊण ग्लास त्यामध्ये पाणी आपल्याला घालण्याची गरज आहे. कधी कधी मुलांना पोळी भाजी खायचा कंटाळा करतात, तर अशा वेळी तुम्ही हे जर बनवून दिलं डब्यात तर मुलं ते आवडीने खातात. आणि हे धिरडे जे बनवलेले आहेत आपल्याला मऊसूत असे धिरडे बनवायचे आहेत. आणि तुम्हाला जर क्रिस्पी असे धिरडे बनवायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त भाज्या घालू नका, पीठ थोडंसं सैलसर करून तुम्ही त्याचे धिरडे बनवू शकता. भाज्या घातले की पीठ जास्त पसरवता येत नाही आणि शक्यतो अशा पद्धतीने धिरडे बनवले तर ते मऊ होतात आणि कमी तेलाचा वापर करून आपल्याला बनवायचे असतात, त्यामुळे हे मऊसूत धिरडे ज्यांना आवडतात ते या पद्धतीने बनवू शकतात. पीठ छान असं भिजवून झालं, तुम्ही इथे पाहू शकता पाऊण ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि दहा पंधरा मिनिटासाठी पीठ छान असं भिजू द्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने पिठाची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे.
तव्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने थोडंसं मिश्रण पळीमध्ये घेऊन अशा पद्धतीने धिरडे बनवून घ्यायचे आहेत. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, परंतु मी लहान आकाराचेच बनवलेले आहेत. अशा पद्धतीने छोटे छोटे जर मुलांना बनवून दिले तर ते आवडीने खातात. मग तुम्हाला जसे लहान मोठ्या आकारामध्ये आवडतात तसे अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. एकसारखे छान असं मिश्रण पसरून घ्यायचं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपल्याला हे झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी याला वाफ द्यायची आहे. आणि अशा लहान आकारामध्ये जर बनवले तर आपल्याला ते त्याची बाजू पलटताना ते तुटतही नाही, त्यामुळे शक्यतो अशा आकारामध्ये तुम्ही बनवून घ्या. झाकण ठेवलेलं आहे आणि छान अशी त्याला वाफ दिलेली आहे. तुम्हाला इथे बटर वापरू शकता, तेल वापरू शकता किंवा तूप वापरू शकता. आपण त्यामध्ये टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे, त्यामुळे दोन मिनिटासाठी वाफ दिल्यानंतर टोमॅटो छान असं मऊ होतो, कांदा आणि टोमॅटो छान असे मऊ होतात, त्यामुळे थोडीशी वाफ द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता. थोडीशी वाफ दिल्यानंतर वरून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आपल्याला धिरडे जे आहे त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. धिरडे बनवत असताना तुम्ही जास्त तेलाचा वापर जर नाही केला तर ते खाण्यासाठी उत्तम चवीला लागतात, नाही तर ते तेलकट खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे शक्यतो धिरडे बनवत असताना कमी तेलामध्येच बनवून घ्या. एका बाजूने धिरडे छान असे भाजून झाल्यानंतर त्याची बाजू छान अशी आपल्याला पलटून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, रंग एकदम सुरेख आलेला आहे. एका बाजूने धिरडे छान असे भाजलेले आहे, आता दुसऱ्या बाजूने आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने छान असा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आणि हे धिरडे जे भाजून झालेलं आहे ते एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान असं भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि सर्व जे मिश्रण होतं त्याचे आपल्याला धिरडे बनवून घ्यायचे आहेत. सर्व पिठाचे छान असे धिरडे बनवून घेतलेले आहेत आणि खूप छान बनतात हे आणि चवीला पण अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने तुम्ही धिरडे नक्की बनवून बघा. सकाळी घाईगडबडीत बनवायचे असतील तर तुम्हाला टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.